आंबेडकरी तरुण तरुणींवर अत्याचार करणाऱ्या जातीयवादी आरोपींना ही कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जवाबदो आंदोलन हे करण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये जातीयवादी लोकांकडून जाती हल्ले करून शारीरिक अत्याचार हे केले जात आहेत. यासारख्या घटना वरच्यावर घडत असल्याने कायद्याचा धाक त्याचप्रमाणे वचक नसल्याने जातीयवादी शक्ती बळवत असून गुन्हेगारी वाढत आहे. या संतापजनक घटनांमुळे आंबेडकरवादी समाजामध्ये तीव्र संताप असून त्याचा उद्रेक होऊ नये म्हणून जातीयवादी आरोपींविरुद्ध कारवाई करून त्यांना शिक्षा द्यावी यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जवाबदो आंदोलन हे करण्यात आले आहे. पैठण येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या जातीयवादी नराधमास कठोर शिक्षा देण्यात यावी तसेच कुटुंबाचे तात्काळ पुनर्वसन करण्यात यावे. सदरील खटला हा जलदगती न्यायालयात चालविण्यात यावा. त्याचबरोबर पीडित मुलीच्या खात्यावर केंद्र व राज्य शासनामार्फत देण्यात येणारे अर्थसहाय्य खात्यावर जमा करण्यात यावे व इतर मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंबेडकरवादी समाजाकडून जवाबदो आंदोलन हे करण्यात आले आहे.